नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिकांसाठी टी आर पी हा विषय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा टी आर पी वाढावा यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिका दाखल होत आहे. सध्या स्टार प्रवाह आणि झी मराठी या दोन्ही वाहिन्यांमध्ये टी आर पीसाठी मोठी स्पर्धा पाहायला मिळते. या दोन्ही चॅनलवरती सध्या नवनवीन मालिका दाखल होत आहेत. परंतु या मालिकांमध्ये झी मराठीवर उद्यापासून म्हणजे अकरा ऑगस्टपासून दाखल होत असलेली तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांची वीण दोघातली ही तुटेना या मालिकेची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. ही मालिका झी मराठीला टी आर पीच्या शर्यतीत एक वेगळं स्थान मिळवून देईल अशी आशा प्रेक्षक व्यक्त करताना दिसतात. त्याचं कारण म्हणजे झी मराठीकडून या मालिकेचं जोरदार प्रमोशन सुरू आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे या मालिकेचं आगळं वेगळं कथानक. तिसरं आणि अत्यंत महत्त्वाचं कारण म्हणजे या मालिकेतील कलाकार. तर मित्रांनो, या मालिकेमध्ये तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांच्यासोबत अनेक मराठी कलाकार पाहायला मिळत आहेत. तेजश्रीचं सांगायचं झालं तर तेजश्रीचा चाहता वर्ग मोठा आहे आणि तेजश्रीने झी मराठीवर बऱ्याच सुपरहिट मालिकाही दिल्या आहेत. तेजश्रीने या अगोदर स्टार प्रवाह प्रेमाची गोष्ट ही मालिका केली होती, परंतु वैयक्तिक कारणामुळे ही मालिका तिने अचानक सोडली. मालिकेतनं तेजश्री बाहेर पडल्यानंतर टी आर पीत ही मोठी घसरण झाली आणि नाईलाजास्तव निर्मात्यांना आणि स्टार प्रवाहाला ही मालिका बंद करावी लागली. त्यामुळे तेजश्रीचे चाहते ही मालिका नक्कीच पाहतील. यासोबतच सुबोध भावे यांनी आजपर्यंत बऱ्याचशा मालिका झी मराठीवर केल्या आहेत आणि या सगळ्या मालिकांना प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. झीचं आणि सुबोधचं एक वेगळं नातं आहे. झी मराठीवरील सुबोध भावेच्या बऱ्याचशा मालिका या लोकप्रिय ठरल्या आहेत. त्यामुळे या दोन लोकप्रिय कलाकारांना एकत्र पाहण्यासाठी या दोघांचेही चाहते उत्सुक आहेत. या दोघांव्यतिरिक्त बरेचसे मराठी कलाकार या नव्या मालिकेत पाहायला मिळणार आहेत. या सगळ्या गोष्टीमुळे झी मराठीवरील वीण दोघातली ही तुटेना ही मालिका लोकप्रियतेचं शिखर गाठेल असा चाहत्यांना अंदाज आहे. तर काय वाटतं तुम्हाला, तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांची प्रमुख भूमिका असलेली वीण दोघातली ही तुटेना ही मालिका झी मराठीला चांगला टी आर पी मिळवून देईल का? हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.